नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण महर्षी वाल्मिकींचा अवतार मानल्या जाणाऱ्या आणि रामचरितमानस आणि हनुमान चालिसा यांचे लेखन केलेल्या गोस्वामी तुलसीदास यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. गोस्वामी तुलसीदास हे भारतातील एक हिंदू संत कवी होते. तुलसीदासांचा जन्म इसवी सन 1497 या वर्षी सध्याच्या उत्तर प्रदेश या राज्यातील चित्रकूट जिल्ह्यातील राजापूर येथे झाला. हिंदू कॅलेंडरनुसार तुलसीदास जयंती श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी साजरी केली जाते. या दिवशी रामचरितमानसचे लेखक गोस्वामी तुलसीदासजी यांचा जन्म झाला. वाल्मिकी रामायणावर आधारित तुलसीदासांनी सामान्य लोकांच्या भाषेत रामकथा लिहिली. त्यांना जनकवी असेही म्हणतात. जगातील सर्वोत्तम कवींमध्ये त्यांची गणना होते. गोस्वामी तुलसीदासजी भगवान श्रीरामाच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन श्री रामचरितमानस सोबत 12 महान ग्रंथ रचले. त्यापैकी प्रमुख म्हणजे हनुमान चालिसा, कवितावली, गीतावली, विनयपत्रिका, जानकी मंगल आणि बरवाई रामायण, जे आजही अनेक हिंदू घरांमध्ये पाहिले जाऊ शकते. आता आपण पाहूया तुलसीदासांचे बालपण. आख्यायिका अशी आहे की तुलसीदासांचा जन्म 12 महिने गर्भाशयात राहिल्यानंतर झाला होता. जन्माच्या वेळी त्यांच्या तोंडात सर्व 32 दात होते. त्यांचे आरोग्य आणि स्वरूप 5 वर्षांच्या मुलासारखे होते आणि जन्माच्या वेळी ते रडले नाही तर राम उच्चारले, म्हणून त्यांना राम बोला म्हणजे शब्दशः राम उच्चारणारा असे नाव देण्यात आले. जसे तुलसीदास स्वतः विनयपत्रिकेत म्हणतात. मूल गोसाई चरितानुसार त्यांचा जन्म अभुक्तमूल नक्षत्रात झाला होता, जो हिंदू ज्योतिषशास्त्रानुसार वडिलांच्या जीवाला त्वरित धोका निर्माण करतो. त्यांच्या जन्माच्या वेळी अशुभ ज्योतिषीय रचनेमुळे चौथ्या रात्री त्यांना त्यांच्या पालकांनी चुनिया, काही स्रोतात तिला मुनिया म्हणतात, सोबत पाठवले, जी हुलसीची घरकाम करणारी महिला होती. कवितावली आणि विनयपत्रिका या त्यांच्या ग्रंथांमध्ये तुलसीदास त्यांच्या कुटुंबाने जन्मानंतर त्यांना सोडून दिल्याचे साक्ष देतात. आता आपण पाहूया आपल्या पत्नीच्या नंतर तुलसीदासांचे जीवन कसे बदलले आणि त्यानंतर ते रामभक्तीत कसे लीन झाले.
तुलसीदासांच्या जीवनातील मनोरंजक तथ्ये. धार्मिक ग्रंथानुसार तुलसीदासांच्या जन्माबाबत अनेक मतप्रवाह आहेत. त्यांचा जन्म उत्तर प्रदेशातील चित्रकूट येथे झाला होता असे लोक मानतात. तुलसीदास यांच्या जन्मानंतर काही दिवसांनी त्यांच्या आईचे निधन झाले. त्यांच्या वडिलांनी त्यांना सोडून दिले. त्यानंतर त्यांना एका दासीने वाढवले. बालपणी त्यांना अनेक दुःख सहन करावे लागले. ते तरुण असताना तुलसीदासांचा विवाह रत्नावली नावाच्या स्त्रीशी झाला. तुलसीदासजींचे त्यांच्या पत्नीवर खूप प्रेम होते. लग्नानंतर एकदा तुलसीदासांची पत्नी वडिलांच्या घरी गेली. तुलसीदासजी आपल्या पत्नीपासून वेगळे होणे सहन करू शकले नाहीत आणि तेही तिला भेटण्यासाठी रत्नावलीच्या मागे गेले. तुलसीदासजींना पाहून पत्नी म्हणाली, लाज न आई आपको दौरे आहिउ नाथ. अस्थि चर्म मय देह यह तासों ऐसी प्रीति ता. नेको जो होती राम से तो काहे भव बीता. म्हणजे रत्नावली म्हणाल्या की माझ्या या देह आणि देहावर तुमची अर्धी आसक्ती जर रामाशी असती तर तुमचे जीवन समृद्ध झाले असते. त्यांच्या पत्नीच्या या गोष्टीमुळे तुलसीदासजींचे आयुष्यच बदलून गेले. या घटनेनंतर त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य रामभक्तीकडे वळवले. तुलसीदासजी रामाच्या नावात अशा प्रकारे लीन झाले की ते त्यांचे अनन्य भक्त बनले. रामचरितमानस व्यतिरिक्त त्यांनी 12 ग्रंथ रचले. गोस्वामी तुलसीदासांनी रचलेल्या ग्रंथांपैकी श्रीरामचरितमानस, कवितावली, जानकी मंगल, विनयपत्रिका, गीतावली, हनुमान चालिसा, बरवाई रामायणाला प्रसिद्धी मिळाली. आता आपण पाहूया गोस्वामी तुलसीदासांच्या दोहांमध्ये रहस्ये जीवनाची दडलेली आहेत. दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान. तुलसी दया न छोडिये, जब तक घट में प्राण. या ओळीत तुलसीदासजी धर्म आणि अभिमान यातील फरक सांगत आहेत. म्हणजे माणसात दयेची भावना निर्माण झाल्यामुळे धर्माचा गडबड होतो आणि जो माणूस गर्वाचा आधार घेतो तोच पापाला जन्म देतो. म्हणूनच जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत त्याने दयाळूपणाची भावना कधीही सोडू नये. तुलसी साथी विपत्ति के विद्या विनय विवेक. साहस सुकृति सुसत्य व्रत राम भरोसे एक. तुलसीदासजी सांगतात की माणसाने प्रतिकूल परिस्थितीत घाबरू नये. अशा कठीण परिस्थितीत त्याने हुशारीने वागले पाहिजे. दरम्यान आपला विवेक सोडू नका, कारण या कठीण काळात धैर्याने आणि चांगल्या कर्मांनी माणूस यश मिळवतो. देवावर श्रद्धा ठेवा.
अस्थि चर्ममय देह यह, या सो ऐसी प्रीती. नेक जो होती राम से, तो काहे भवभीती. तुलसीदासजी सांगत आहेत की माझे शरीर चामड्याचे आहे आणि ते नश्वर आहे. म्हणून जर एखाद्या व्यक्तीने या चामड्याची आसक्ती सोडली आणि श्रीराम किंवा देवाच्या नावावर लक्ष केंद्रित केले तर तो कोणताही भवसागर पार करेल. काम क्रोध मद लोभ की जो लो मन में खान, तो लो पंडित मूर्खो तुलसी एक समान. या दोह्याद्वारे तुलसीदासजी समजावून सांगतात की जोपर्यंत माणसाच्या आत वासना, लोभ, क्रोध, अहंकार या भावना जागृत असतात तोपर्यंत मूर्ख आणि ज्ञानी यांच्यात काहीही फरक नाही. आता आपण पाहूया तुलसीदासांचे कार्य. तुलसीदास यांनी भारतभर भ्रमण केले. तत्कालीन हिंदू समाजावर झालेले आक्रमण पाहून ते अतिशय दुःखी झाले. त्यांनी भारतातील सर्व राजांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न केले, पण हे प्रयत्न सफल झाले नाहीत. तरीही तुलसीदासजी यांनी आक्रमणाचे स्वरूप समजावून सांगितले. प्रबोधन केल्याने अनेक राजांनी सामना केला. सामान्य लोकांमध्येही त्यांनी जनजागृती केली. हिंदू धर्म हा एक आहे, त्यास पंथात विभागू नका हे त्यांनी सांगितले. तुलसीदासांनी रामलीला नाट्यप्रकाराची सुरुवात केली. आता आपण पाहूया तुलसीदासांची ग्रंथरचना. काशी आणि अयोध्या येथे श्रीरामचरितमानस आणि विनयपत्रिका या रचना केल्या. आजचा सुप्रसिद्ध पाठ हनुमान चालिसा ही तुलसीदास यांची रचना आहे. श्री रामचरितमानस लिखाणासाठी त्यांना प्रत्यक्ष भगवान श्रीराम यांनी आज्ञा केली होती असे मानतात. सन 1574 मध्ये रामनवमीच्या दिवशी श्रीरामचरितमानस हा ग्रंथ लिहिण्यास सुरुवात केली. त्यांनी संस्कृतमधील वाल्मिकी रामायणाचे अवधी भाषेत रूपांतर करून त्याचे नाव रामचरितमानस असे ठेवले. हे लेखन त्यांनी 2 वर्षे 7 महिने 26 दिवसात पूर्ण केले होते. तसेच हा त्यांचा महत्त्वपूर्ण ग्रंथ मानला जातो. तसेच त्यांच्या कार्यामुळे त्यांना महर्षी वाल्मिकींचा अवतार मानला जातो. तुलसीदासांनी त्यांचे बहुतेक आयुष्य बनारस आणि अयोध्या या शहरांमध्ये घालवले. वाराणसीतील गंगेवरील तुलसीदास घाटाचे नाव त्यांच्या नावावर आहे. त्यांनी वाराणसीमध्ये संकटमोचन हनुमान मंदिराची स्थापना केली, जिथे त्यांना देवतेचे दर्शन झाले होते. त्या ठिकाणी ते उभे असल्याचे मानले जाते. तुलसीदासांनी रामलीला नाटके सुरू केली, जी रामायणाचे लोकनाट्य रूपांतर आहे.
पारंपरिक कथेनुसार हनुमान वाल्मिकींना रामायण ऐकण्यासाठी अनेक वेळा गेले, परंतु वाल्मिकांनी त्यांची विनंती नाकारली, कारण हनुमान वानर असल्याने महाकाव्य ऐकण्यास पात्र नाहीत. रामाने रावणावर विजय मिळवल्यानंतर हनुमान रामाची पूजा सुरू ठेवण्यासाठी हिमालयात गेले. तेथे त्यांनी महानाटका किंवा हिमालयातील खडकांवर नखांनी कोरलेले हनुमान नाटक नावाचे रामायणाचे नाटक लिहिले. जेव्हा वाल्मिकींनी हनुमानाने लिहिलेले नाटक पाहिले तेव्हा त्यांना वाटले की महानाटकाचे सौंदर्य त्यांच्या स्वतःच्या रामायणाला ग्रहण करेल. वाल्मिकींच्या मनस्थितीमुळे हनुमान दुःखी झाले आणि वैभवाची इच्छा नसलेला खरा भक्त असल्याने हनुमानाने सर्व खडक समुद्रात टाकले, ज्याचे काही भाग आज हनुमान नाटक म्हणून उपलब्ध असल्याचे मानले जाते. यानंतर हनुमानाने वाल्मिकीला तुलसीदास म्हणून जन्म घेण्याची आणि स्थानिक भाषेत रामायण रचण्याची सूचना दिली. विनयपत्रिका ही तुलसीदासांची शेवटची रचना मानली जाते, जी कलियुगाने त्यांना त्रास देऊ केल्यावर लिहिली गेली असे मानले जाते. 279 श्लोकांच्या या कामात तो रामाला भक्ती देण्याची आणि त्यांची विनंती स्वीकारण्याची विनंती करतो. विनयपत्रिकेच्या शेवटच्या श्लोकात तुलसीदास साक्ष देतात की रामाने स्वतः या कामाच्या हस्तलिखितावर स्वाक्षरी केली होती. विनयपत्रिकेचा 45वा श्लोक अनेक हिंदू संध्याकाळची आरती म्हणून गायला जातो. आता आपण पाहूया तुलसीदासांचा मृत्यू. तुलसीदास यांचे वयाच्या 111व्या वर्षी 30 जुलै 1623 म्हणजे विक्रम 1680चा श्रावण महिना गंगा नदीच्या काठावरील अस्सी घाटात निधन झाले. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.